पुअर कनेक्शन झालं सुरू.
जिओ द्यायचं दादा.
चला सर्वांना गुड इव्हिनिंग. आवाज पोचतोय का माझा नक्की मला एकदा सांगा. सर्वांना गुड इव्हिनिंग. आणि आवाज जर पोहोचत असेल, तुम्ही जर रिप्लाय दिला तर आपण हे लगेच स्टार्ट करूया, ठीक आहे ना? स्टार्ट तर केलंय मी, बट बहुतेक तुमच्याकडे काहीतरी एकतर नाही सुरू झालंय का काय बोलताय? आवाज येतोय ना माझा? सर्वांपर्यंत आवाज पोचतोय ना? मला एकदा नक्की रिप्लाय करा. वैष्णवी, ज्ञानेश्वरी, रिप्लाय करा मला एकदा. त्यानंतर DJ lucky Jadhav, Rajyashree, आवाज येतोय? स्टार्ट झालंय, प्रेझेंट आहे, बरेच जण प्रेझेंट आहे. स्नेहल, चला आज आपण आपली जी नेक्स्ट कन्सेप्ट आहे ना, वर्तुळ कंस मीन्स काय, आर्क ऑफ अ सर्कल, तर याला स्टार्ट करणार आहे मित्रांनो, आर्क ऑफ अ सर्कल. आता arc of a circle means नेमकं काय, तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे, जे सर्कल आहे तर त्या सर्कलमध्ये आपण रेडियस, डायमीटर हे सगळे स्टडी केलेलं आहे. म्हणजे वर्तुळाची त्रिज्या असेल, वर्तुळाचा व्यास असेल, हे सगळं आपण स्टडी केलेलं आहे. आणि आता आपण सध्या जे घेणार आहोत तर ते आहे वर्तुळाचा, आपल्याला काय स्टडी करायचा आहे तर वर्तुळाचा कंस स्टडी करायचा आहे मित्रांनो, वर्तुळ कंस स्टडी करायचा आहे, ठीक आहे ना. वर्तुळ कंस, हो येतोय आवाज. चला मग मी स्टार्ट करतोय. तुम्हाला जर आवाज येत असेल तर मला एकदा नक्की रिप्लाय करा, म्हणजे मलाही समजेल की किती जणांना माझा आवाज येतोय. या वर्तुळाचा केंद्रबिंदू सांगा बरं. जे वर्तुळ तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय ना तर त्याचं मला सेंटर तुम्ही सांगणार आहे, जे सर्कल तुम्हाला स्क्रीनवर सध्या दिसत आहे. ओके, तर याचा सेंटर मला सांगा, सेंटर आणि कोणकोणते पॉइंट्स हे सर्कलवर आहेत तर ते बोला मला एकदा. कोणते पॉइंट हे वर्तुळावर आहेत आणि वर्तुळाचा केंद्रबिंदू नेमका कोणता आहे तर त्याबद्दल तुम्ही मला सांगणार आहे. सर्कल हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर, म्हणजे मी जे आपलं समोरचं जे सेशन आहे तर ते लगेच स्टार्ट करतोय. आपल्याला वर्तुळ कंस मीन्स आर्क ऑफ अ सर्कलवर आज आपण थोडं कन्सेप्ट आपली क्लिअर करून घेऊया आर्क ऑफ अ सर्कलची. चला बोला, फास्टमध्ये बोला. उषा, आरती, चला सांगा, सर्कल, या सर्कलवर जो केंद्रबिंदू आहे तर तो नेमका कोणता आणि सोबतच वर्तुळावरील जे बिंदू आहेत means the points lie on a circle, तर ते नेमके कोणकोणते पॉइंट्स आहेत तर ते मला तुम्ही सांगणार. सी, हो बरोबर आहे, करेक्ट आन्सर दिलाय तुम्ही. सी जो आहे ना, हा सी जो पॉइंट आहे तर हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, means centre of a circle. चला बघा, यामध्ये हा जो के आहे ना, के जी रेषा आहे के, तर या के रेषेमुळं हा जो सर्कल आहे हा सर्कल दोन पार्टमध्ये विभाजित झालेला आहे. आता हे जे दोन पार्ट आहे ना तर हे मी तुम्हाला दाखवतोय, कलर करतोय त्याला, बघा तुमच्या लक्षात येतंय का. चला लक्षात घ्या, हा जो वरचा पार्ट आहे एवढा, तर हा पार्ट थोडा वेगळा आहे, वरचा पार्ट हा या रेषेच्या वरचा के जी रेषा आपल्याला दिसते, त्या के रेषेचा वरील पार्ट जो आहे तर थोडा तो तुम्हाला वेगळा दिसेल. ओके, आणि आता जो खालचा पार्ट आपल्याला घ्यायचा आहे, आता मग मध्ये काय आलं हे अनुजा त्या दिवशी सारखं झालंय का?
क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करू का शिवानी? पहा बरं काय झालं इथं. हा ठीक आहे, आलं आलं, व्यवस्थित आलंय. काय करावं लागते शिवानी? हे थोडं अडचण जाते. शिवानी काय करायचं? बटन दाबायचं. ठीक आहे, चला आता मला सांगा की या सर्कलचे जे के मुळे जे दोन पार्ट झालेले आहे, तर तो जो वरचा पार्ट आहे तर तो वरचा पार्ट आपण स्क्रीनवर लिहूया बाजूला, ठीक आहे ना, बोर्डवर घेऊया तो साईडला. तर तो जो पार्ट आहे तर तो पार्ट आहे मित्रांनो ए, सोबतच काय आहे तर वाय, आणि सोबतच काय आहे तर बी, ठीक आहे ना. ए वाय बी हा एक फर्स्ट पार्ट आहे की जो मोठा तुम्हाला दिसतोय, आणि सोबतच सेकंड नंबरचा जो पार्ट आहे तर तो आहे ए एक्स बी. ओके, हे दोन्ही पार्ट तुम्हाला दिसत आहेत का सर्कलवर? हे मी काय सांगितलंय हे तुमच्या लक्षात आलंय का बघा. ए वाय बी हा जो पार्ट आहे ना हा वरच्या साईडचा पार्ट आहे, सर्कलच्या वर तुम्हाला तो दिसतोय बघा. जे साईडला जे सर्कल तुम्हाला दिसतंय ना माझ्या, तर त्या सर्कलच्या वरचा साईडचा जो पार्ट आहे तर तो मोठा पार्ट आहे, तर त्यामुळं हा जो पार्ट आहे तर याला मेजर आर्क म्हणायचं आहे सेमीवाल्यांनी, ठीक आहे ना, मेजर आर्क. आणि मराठी मीडियमवाल्यांनी याला म्हणायचं आहे विशाल वर्तुळ कंस, ठीक आहे, विशाल वर्तुळ कंस. विशाल म्हणजे कसा, तर विशाल म्हणजे मोठा, विशाल वर्तुळ कंस. विशालचा अर्थ मोठा होतो, विशाल वर्तुळ कंस means major arc of a circle. हा जो आर्क आहे ना तर हा मेजर आर्क आहे. मेजर म्हणजे कसा, तर मोठा आर्क आहे. आणि हा जो आर्क आहे तर हा कसा आहे, तर मायनर आर्क आहे. तर याला म्हणायचं आहे मित्रांनो लघु वर्तुळ कंस, लघु वर्तुळ कंस. आता ही कन्सेप्ट जी आहे ना तर मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतोय बघा. आपल्याकडं घरामध्ये बांगडी असतेच, आपली बहीण असेल किंवा आई असेल, जे काय समजा घरामध्ये बांगडे वापरत असतील तर त्यांची बांगडी, तर त्या काचेची बांगडी समजा आपण घेतली आणि त्याला मधोमध आपण तोडून टाकलं, दोन पार्ट केले त्या काचेच्या बांगडीचे, तर ती जी बांगडी आहे तुटलेली जी बँगल्स आहे तर त्या बँगलचे जे दोन पार्ट झालेले आहे, तर एक पार्ट जो आहे तर तो विशाल जो मोठा असेल तर त्याला म्हणायचं आहे विशाल वर्तुळ कंस, आणि जो लहाना पार्ट आहे तर त्याला काय म्हणायचं आहे लघु वर्तुळ कंस. म्हणजेच काय तर मेजर आर्क आणि मायनर आर्क. लक्षात आली का कन्सेप्ट एकदा मला नक्की सांगा. नेटवर्क प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे तुमचं. आणि सेमीवाल्यांनी काय लक्षात ठेवायचं आहे, major arc, okay, major arc, major arc लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आणि सोबतच काय लक्षात ठेवायचं आहे, मायनर आर्क. हे दोन्ही आर्क तुम्हाला लक्षात ठेवायचे मित्रांनो. मेजर म्हणजे कसा, मेजर आर्क मीन्स मोठा आर्क असतो तो, तर त्याला मेजर आर्क म्हणायचं आहे तुम्हाला. आणि जो लहान आर्क आहे तर त्याला म्हणायचं आहे मायनर आर्क मीन्स लघु वर्तुळ कंस, ठीक आहे ना. आता मला सांगा, माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे की वर्तुळाचं अंशात्मक माप नेमकं किती असतं. समजा आपण कोणतंही एखादं सर्कल ड्रॉ जर केलं तर त्याचं जे अंशात्मक माप असतं, measurement of circle is equal to how many degree. चला आता बघूया किती जण सांगतायत. तर ओके, बरोबर सांगितलंस पार्थ. अनुजा बोला. हो, नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा आज, बट आता मला तुम्ही सांगणार आहे, समजा कोणतंही सर्कल जर आपण ड्रॉ केलं तर त्या सर्कलचं जे मेजरमेंट घेत असतो ना आपण, तर ते मेजरमेंट नेमकं किती असतं तर ते बोलायचं आहे. मेजरमेंट ऑफ अ सर्कल म्हणजेच काय, तर त्या सर्कलचं जे आपण माप घेत असतो तर ते माप नेमकं किती. आपल्या कंपासमध्ये जो प्रोटेक्टर असतो, ज्याला आपण डी म्हणत असतो, कोन मापक, तर तो 180 डिग्रीचा असतो, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे ना, 180 डिग्रीचा. तर वर्तुळाचं अंशात्मक माप नेमकं किती असतं? चला बोला. वैष्णवी, रमेश, मयुरी, स्नेहल, ज्ञानेश्वरी, फास्टमध्ये मला सांगा वर्तुळाचं अंशात्मक माप, मेजरमेंट ऑफ अ सर्कल, वर्तुळाचं अंशात्मक माप. वर्तुळ, आपण वर्तुळ घेणार आहोत आणि वर्तुळाचं आपल्याला अंशात्मक माप, पूर्ण माप सांगायचंय, वर्तुळाचे अंशात्मक माप, ठीक आहे ना. वर्तुळाचे अंशात्मक माप आपण लिहूया सध्या, आणि ते किती असतं तर ते तुम्ही मला सांगणार आहे. अंशात्मक माप, वर्तुळाचे अंशात्मक माप, ओके, वर्तुळाचे अंशात्मक माप नेमकं किती असणार आहे तर ते बोलणार आहे तुम्ही मला. चला सांगा, फास्टमध्ये रिप्लाय करा तुम्ही मला. ओके, करेक्ट आहे, बरोबर सांगताय तुम्ही. किती असणार आहे ते? तर 360 डिग्री. ओके, 360 डिग्री असतं. आता जर याला आपण हाफ केलं मित्रांनो, जर याला आपण अर्ध केलं तर काय होणार आहे तर ते तुम्ही मला बोलणार आहे, ठीक आहे ना. समजा आपण काय करूया तर याच्या मधोमध सेंटरमधून पास होणारी एक लाईन मी ड्रॉ करतोय. ओके, सेंटरमधून पास होणारी एक लाईन मी ड्रॉ केली तर या सर्कलच्या आर्कचे किती पार्ट झालेत? 2 पार्ट झालेत. ओके, आणि दोन्ही पार्ट हे सेम असतील, वरचा पार्ट आणि खालचा पार्ट हा दोन्ही पार्ट सेम असतील, कारण आपण त्या सेंटरमधून जाणारी लाईन काढली. ओके, सेंटरमधून जाणारी एक लाईन काढली आपण, याला एल नाव देऊया आपण. This is the line L. या एल ला आपण सेंटरमधून पास केलंय तर त्यामुळे त्या सर्कलचे दोन पार्ट झालेत, ठीक आहे ना. चला आता बोला. हो, 360 बरोबर आहे, 360 डिग्री म्हणजेच याला अंशामध्ये लिहित असतो आपण 360 अंश, एवढं याचं माप असतं, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. शिवानी परत तोच प्रॉब्लेम आला. अनुजा काय करायचं सांगा आता.
बटन प्रेस करा ते
बटन तर प्रेस केलं ना, खाली करून का झालं, चाल सांग आता. शिवानी हे कशामुळे होतं बरं असं?
ते बटन प्रेस झाले की.
बटन प्रेस झालं की होतं का? बरं ठीक आहे, चला बोला. 360 डिग्री एवढं मेजरमेंट तुम्ही सांगितलं. आता जो वरचा कंस आहे ना, तर या ठिकाणी जो पॉईंट आहे तर याला मी ए नाव देतोय. ओके, हा ए नाव देतोय आणि हा जो पॉईंट आहे ना तर हा मी बी घेतोय. आणि आता मी काही क्वेश्चन तुम्हाला विचारतोय, बघूया किती जण रिप्लाय देतायत. तर या ठिकाणी मी एक्स लिहितोय आणि या ठिकाणी मी लिहितोय वाय, ठीक आहे ना. तर आता मला तुम्ही सांगणार आहे की मेजरमेंट ऑफ आर्क जे आहे, मेजरमेंट ऑफ आर्क म्हणजे कंस जो आहे, वरचा कंस जो आहे, तर तो मी सुरुवात करतोय. कंस कोणता कंस घेतोय मी वरचा बघा, कंस घेतोय मी X A Y. Okay, X A Y असा एक कंस घेतलाय मी. तर याचं मेजरमेंट नेमकं किती असतं आणि मेजरमेंट ऑफ आर्क म्हणजे कंस, कोणता कंस घेतोय बघा, मी कंस घेतोय परत एक्स बी वाय. आता हे अक्षर थोडं तुम्ही समजून घेणार आहे. चला बोला, चला सांगा फास्टमध्ये मला रिप्लाय करा. किती किती अंशाचा लिहू मी सांगा बरं एकदा.
बरोबर आहे. किती? 180. आणि हा सुद्धा किती? 180. वरचा सुद्धा 180 आणि या खालचा सुद्धा किती? 180. करेक्ट सांगितलं तुम्ही, अगदी बरोबर सांगितलं, करेक्ट आहे तुमचा आन्सर. ठीक आहे, करेक्ट आन्सर दिलंय तुम्ही, करेक्ट सांगताय, खूप जण अगदी अगदी योग्य उत्तर देताय, बरोबर आहे तुमचं. आता मी परत एक वेगळी डायग्राम त्या ठिकाणी ड्रॉ करतोय आणि आता बघूया परत किती जण याचा रिप्लाय करतात. वेगळी डायग्राम आहे थोडी आणि त्या डायग्राममध्ये आपण परत सर्कलच घेणार आहे, फक्त आता रिप्लाय किती जण देत आहेत ना तर त्यावर डिपेंड करतं की ही कन्सेप्ट तुम्हाला समजली किंवा नाही समजली. ठीक आहे, चला बघूया, एक सर्कल परत काढूया आपण. काय आलंय आता हे परत शिवानी, हे सर्कल असं कशामुळे आलं आता?
डबल
काय प्रॉब्लेम यायला लागला? हां चल पहा, घेतलं सर्कल आणि हे सर्कल काढूया आपण एकदा. ठीक आहे, सर्कल काढलं आपण. ओके, सर्कल काढलंय. आता आपण काय करूया, या सर्कलवर काही पॉईंट घेऊया, सर्कलवर काही पॉईंट घेऊया आपण आणि या पॉईंटमधून जाणारी एक लाईन सुद्धा मी काढतोय, तर ती लाईन मी थोडी अगोदर ड्रॉ करून घेतोय आणि आता बघूया की किती जण रिप्लाय देत आहेत मला व्यवस्थित. ओके, चला आता ही लाईन काढली मी एक आणि या लाईनला आपण दोन पॉईंट सुद्धा घेऊया आणि हे दोन पॉईंट आहेत तर याला मी घेतोय ए पॉईंट. ठीक आहे, ए पॉईंट आणि हा पॉईंट कोणता घेतोय, बी पॉईंट घेतोय आणि वरती सुद्धा मी याला नाव देतोय, suppose this is point X and this is point Y. आता सांगा यातल्या कोणत्या आर्कचं मेजरमेंट जास्त असेल, कोणत्या आर्कचं मेजरमेंट जास्त असेल, कोणता आर्क जो आहे ना तर तो मोठा असेल ते सांगायचंय मला. मेजरमेंट जे आहे तर ते 180 पेक्षा जास्त असणार आहे, बट कोणत्या आर्कचं मेजरमेंट 180 पेक्षा जास्त असेल?
A
हा चला रिप्लाय करा मला, बघूया. पूनम, जागृती, रितेश, विनोद, ज्योती, भूमी, सिद्धिका, मयुरी, कोणत्या आर्कचं मेजरमेंट जास्त असेल? ए एक्स बीचं मेजरमेंट जास्त असेल की ए वाय बीचं मेजरमेंट जास्त असेल? कशाचं मेजरमेंट जास्त? बघा, ज्यावेळेस आपण डी एकमेकांना लावतो, कोणमापक ज्यावेळेस आपण एकमेकांना लावतो तर ते 360 जे भरतात हे आपल्याला पण माहिती आहे, ते पूर्ण वर्तुळ तयार होतं. बट आता यामध्ये कोणत्या आर्कचं मेजरमेंट हे जास्त असेल तर हे तुम्ही मला सांगणार आहे. बरोबर आहे, हो करेक्ट आहे. अविनाशनं वगैरे उत्तर दिलंय की ए एक्स बी हा जो आर्क आहे ना हा वरचा, तर याचं मेजरमेंट जे आहे ना तर ते जास्त असेल. ठीक आहे ना, ए एक्स बीचे जास्त असेल आणि ए वाय बीचं मेजरमेंट हे कमी असेल. चला आता बघूया आता परत किती जण रिप्लाय करतायत मला. मी एक नंबर या ठिकाणी लिहितोय, suppose A Y B is equal to 80 degree. Okay, 80 degree घेतलंय मी. A Y B is equal to 80 degree. चला बोला, आता जो राहिलेला आर्क आहे तर याचं मेजरमेंट तुम्ही मला सांगायचं आहे, याचं मेजरमेंट. चला बघूया आता किती ना सांगतायत. 80 डिग्री घेतलाय मित्रांनो मी. खालचा जो आर्क आहे ना A Y B, measurement of arc A Y B, जो ए वाय बी नावाचा आर्क आहे AYB. Okay, AYBचं जे मेजरमेंट आहे तर ते मी घेतलंय, म्हणजे हा जो कंस आहे, जो आर्क आहे, तर याचं जे मेजरमेंट आहे तर ते मी घेतलंय. किती घेतलंय मी ते? 80 डिग्री, म्हणजे 80 अंश घेतलंय. तर तुम्हाला काढायचा आहे जो वरचा राहिलेला आर्क जो आहे तर तो शोधायचा आहे तुम्हाला. That is measurement of arc. कोणता आर्क शोधायचा आहे, म्हणजे कोणता कंस शोधायचा आहे तुम्हाला, तर तो आहे AXB. चला बघूया आता किती जण रिप्लाय करतायत. हा चला बोला. 300, बऱ्याच जणांनी 300 रिप्लाय केलाय. हा आता मी हे 300 मांडतो इथं, बघूया आता हे 300 येत आहेत का. बऱ्याच जणांनी 300 रिप्लाय केलाय. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की 300 येणार. चला बघा, 2 इंच ॲडिशन करा बरं, किती येते 2 इंच ॲडिशन? 380 येते. तर वर्तुळाचं खरोखर माप 380 डिग्री असतं का? वर्तुळाचं अंशात्मक माप हे 380 डिग्री असतं का? तर हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. काही जणांनी 100 रिप्लाय दिलाय की हा 80चा आहे आणि हा वरचा 100चा. कसा होईल बरं 100चा? हा 80चा आणि हा 100चा, दोघांची बेरीज तर 180 झाली. 180 बेरीज होत असते का वर्तुळाचं पूर्ण माप? वर्तुळाचं पूर्ण माप किती असतं? 360 डिग्री. ठीक आहे ना, वर्तुळाचं पूर्ण माप 360 डिग्री असतं. मग आता आपल्याकडे किती आहे तर 80 डिग्री आपल्याकडे आहे. ठीक आहे ना, 80 डिग्री आपल्याकडे आहे. मग हे मायनस करा 80 डिग्री त्या 360 मधून, आणि तुम्हाला सुद्धा आता याचा आन्सर येऊ शकतं की याचं मेजरमेंट नेमकं किती आहे. बऱ्याच जणांनी रिप्लाय दिलाय, खूप चांगला रिप्लाय दिलाय आणि खूप फास्ट रिप्लाय दिलाय. बट काही जणांकडे नेटवर्क प्रॉब्लेम आहे तर ते रिप्लाय देऊ शकत नाही फास्टमध्ये आणि नंतर ते रिप्लाय देतात, पण करेक्ट रिप्लाय देत आहेत. हो बरोबर आहे, करेक्ट आहे तुमचं, बरोबर करेक्ट आहे. नारायण वगैरे, प्रशांत, अनिल, एज्युकेशन काहीतरी होतं, जागृती, गणेश, रोहन, पूनम, सिद्धिका, सौरभ, योगेश, मानसी, बरोबर आहे तुमचं सर्वांचं अँसर अगदी करेक्ट आहे. तर आता अशा प्रकारचे उदाहरणं आपल्याला बोर्ड एक्झाममध्ये किमान एखादं उदाहरण जर विचारलं गेलं तर हे उदाहरणं खूप सोप्या पद्धतीनं आपण सोडवू शकतो. मग आता हे उदाहरणं कसे सोडवायचे आणि नेमकं कोणतं उदाहरण हे असं असू शकतं की जे विचारलं जाऊ शकतं बोर्डमध्ये, तर असं एखादं उदाहरण आता सध्या आपण पाहूया. ओके, चला पुस्तक तुमच्याकडे असेल तर आता ही कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ अगोदर, उदाहरण पाहायच्या अगोदर. चला बघा, हा जो कंस आहे ना वरचा, तर याला काय म्हणायचं आहे? विशाल वर्तुळ कंस. आणि हा जो कंस आहे याला म्हणायचं आहे लघु वर्तुळ कंस. चला फास्टमध्ये आन्सर द्या. यामधला विशाल वर्तुळ कंस कोणता लिहिणार तुम्ही सांगा बरं. यामध्ये नाव नाही दिलेलं. चला सांगा, या आकृतीमध्ये विशाल वर्तुळ कंस नेमका कोणता? ओळखा लवकर आणि मला आन्सर द्या. ही जी आकृती तुम्हाला दिसते ना, का झूम करावं लागतं? झूम करावं लागते का? झूम करण्याचं काही काम आहे का बघा. जर झूम करायचं असेल तर थोडं झूम करतोय मी. चला आता हे झूम केलंय, आता झूम केल्यावर सांगा बघूया आता किती जण रिप्लाय करतायत. या आकृतीमध्ये विशाल वर्तुळ कंसाचं नाव मला सांगायचं आहे. दिसते ना आकृती तुम्हाला? आणि लघु वर्तुळ कंसाचं वाचन सुद्धा तुम्हाला सांगायचंय. बघूया किती जण सांगतायत.
म्हणजेच काय तर मायनर आर्क आणि मेजर आर्क या दोन्हींचं मेजरमेंट तुम्हाला सांगायचं आहे. चला बोला, बरोबर आहे, करेक्ट सांगितलं बऱ्याच जणांनी. जो AQB जो आहे, AQB जो आहे तर तो आहे मेजर आर्क. ओके, AQB जो आहे तर तो मेजर आर्क आहे मित्रांनो. आणि सोबतच जो आर्क हा आहे कोणता, APB, APB is a minor arc म्हणजेच कोणता, लघु वर्तुळ कंस. बर, आता केंद्रीय कोन मीन्स सेंट्रल अँगल विचारलेलं आहे, तर सांगा बरं एकदा सेंट्रल अँगल म्हणजे नेमकं काय. बघूया आता किती जण रिप्लाय करतात. सेंट्रल अँगल म्हणजे केंद्रीय कोन, केंद्रीय कोनाबद्दल तुम्ही बोला. केंद्रीय कोन, तर केंद्रीय कोन नेमका कोणता असतो, तर केंद्राच्या जवळ हा जो कोन तयार होतो तर याला म्हणायचं आहे केंद्रीय कोन. ओके, हा केंद्रीय कोन आहे. तर केंद्रीय कोन तीन अक्षरी वाचायचा असतो. सांगा बरं नाव, केंद्रीय कोनाचं नाव सांगा. आदिती, त्यानंतर रितेश, भूमी, मयुरी, ईशा, वसंता, सृष्टी, निलेश, प्रतीक, रितेश, अंकिता, स्नेहल, शिवाजी. चला सांगा. अविनाश, केंद्रीय कोणाचं नाव सांगा, केंद्रीय कोणाचं? No sir. Okay, सांगा केंद्रीय कोणाचं नाव सांगा. AQB जो आहे तर तो विशाल वर्तुळ कंस आहे आणि APB जो आहे तर तो लघु वर्तुळ कंस आहे. बट केंद्रीय कोणाचं नाव मला सांगायचं आहे, केंद्रीय कोणाचं नाव. बरोबर आहे, हो बऱ्याच जणांनी राईट आन्सर दिलाय. कोणता कोण आहे केंद्रीय कोन, तर कोन, कोण लिहायचं आहे आपल्याला, असा अँगल मांडायचा आहे आणि काय मांडायचं आहे, ए नंतर काय ओ नंतर काय बी. AOB जो आहे तर तो केंद्रीय कोन आहे, मीन्स सेंट्रल अँगल आहे. आणि लक्षात ठेवा सेंट्रल अँगल जो आहे हा इथं दिसतोय तुम्हाला सेंट्रल अँगल. ओके, तर सेंट्रल अँगल आणि हे मी काढलेलं हे दोन्ही सेम आहे. आणि या सेंट्रल अँगलचं जे मेजरमेंट आहे तर ते, अरे थांब अनुजा गडबड नको करू, अनुजान पुन्हा गडबड केली बरं मध्ये आपल्या. ठीक आहे, चला सांगा आता. आता जो सेंट्रल अँगल आहे तर त्याचं मेजरमेंट या समोरच्या आर्क एवढं असतं, लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. जर समोरचा आर्क जर 60 डिग्रीचा असेल, हा जो आर्क आहे ना हा जर 60 डिग्री असेल, 60 डिग्री, तर थिटा जो आहे तर तो सुद्धा किती असतो, 60 डिग्री. लक्षात राहील का बघा. अँगल, सेंट्रल अँगल आणि मायनर आर्क यांच्या दोन्हींचं मेजरमेंट सेम असतं, तर हे तुम्हाला ऑलवेज तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. ठीक आहे, चला लक्षात आलाय का कन्सेप्ट सांगा बरं. आज आपण ज्या कन्सेप्ट घेतल्या तर त्या लक्षात आल्या का सांगा एकदा. चला बघा आज आपण कोणकोणत्या कन्सेप्ट घेतल्या तर त्याला थोडं आपण मार्क करूया. आज आपण सुरुवातीला घेतला विशाल वर्तुळ कंस. ओके, सुरुवातीला काय घेतला आपण, विशाल वर्तुळ कंस मीन्स मेजर आर्क. नंतर काय घेतला आपण, लघु वर्तुळ कंस मीन्स काय, मायनर आर्क. आणि नंतर काय घेतला आपण, सेंट्रल अँगल. ठीक आहे ना, सेंट्रल अँगल घेतलाय. आणि आता बघूया एक्झाम्पल एखादं. तसं एक्झाम्पल आज तर होणार नाही आपलं, बट तरी सुद्धा आता हे राहिलेलं थोडं आपण घेऊया परत. चला आता एक्झाम्पलवर येऊया आपण आणि एक्झाम्पलमध्ये कोण कोण काय काय सांगतं तर ते बघूया. ठीक आहे ना. चला आता यामध्ये मला तुम्ही मेजर आर्क सांगा बरं. या डायग्राममध्ये दिसते तुम्हाला डायग्राम, या डायग्राममध्ये तुम्ही मला मेजर आर्क म्हणजेच कोणता आर्क सांगणार आहे तर विशाल वर्तुळ कंस सांगणार. चला बोला, या आकृतीमध्ये विशाल वर्तुळ कंस कोणता?
खूप सारे विशाल वर्तुळ कंस सांगू शकता तुम्ही, फक्त एखादं नाव सांगा. या आकृतीमध्ये विशाल वर्तुळ कंस कोणता? सांगितलंय, बऱ्याच जणांनी सांगितलंय सुद्धा, मेजर आर्क करेक्ट आहे. या आकृतीमध्ये विशाल वर्तुळ कंस कोणता? चला बोला, बघूया आता किती जण रिप्लाय करतायत. अनुजा चाट पाहून नाही सांगायचं, मना डोकं लावायचं थोडं. या आकृतीमध्ये विशाल वर्तुळ कंस कोणता? म्हणजे ज्याचं माप 180 पेक्षा जास्त असेल तर तो झाला विशाल वर्तुळ कंस, आणि जर 180 माप आलं तर त्याला अर्धवर्तुळ म्हणतात, सेमी सर्कल. चला बोला, चला सांगा. ए पासून जर आपण स्टार्ट केलं, ए पासून जर आपण स्टार्ट केलं तर ए, ओके, ए घेतलाय आपण. नंतर परत काय करायचंय आपल्याला, तर सेकंड पॉईंट जो घ्यायचा आहे आपल्याला तो घ्यायचा आहे बी. ओके, बी घेतलाय सेकंड पॉईंट. नंतर काय घ्यायचंय आपल्याला, तर पॉईंट कोणता घ्यायचा आहे, सी. ओके, तर ए बी सी हे 3 पॉईंट्स आपल्याला घ्यायचे आहे. A B C, A B C हे 3 पॉईंट जर घेतले आपण तर हा जो आर्क तयार होतो मित्रांनो, कोणता आर्क बघा, हा जो आर्क तयार झालाय ना हा आर्क, तर याला कोणता आर्क म्हणणार आहे तुम्ही, तर मेजर आर्क. म्हणजेच कोणता आर्क, विशाल वर्तुळ कंस. लक्षात आलंय का सांगा आता. विशाल वर्तुळ कंस लक्षात येत आहे का? हा कोणता आर्क आहे, तर हा आहे विशाल वर्तुळ कंस. याला विशाल वर्तुळ कंस तुम्हाला म्हणायचं आहे. कुठून कुठपर्यंत तुमच्या लक्षात येत आहे का बघा. मी परत एकदा सांगतोय कुठून स्टार्ट केलं होतं आपण, ए बी सी विशाल वर्तुळ कंस, आणि ए सी जो आहे ए सी, हो बरोबर आहे, ए सी जो आहे ए सी, याला काय म्हणायचं आहे मग ए सी ला मायनर आर्क मीन्स लघु वर्तुळ कंस.
मायनर.
ओके, चला आज आपण थांबूया आणि उद्या परत याच वेळेला भेटूया संध्याकाळी 7 वाजता. चला ओके, बाय.